नमस्कार. महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य या सिरीजमधील आपण पुढचं व्यक्तिमत्व बघणार आहोत, जे आहे विनोबा भावे. तर आपण काय बघत आहोत, तर कंबाईन ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षेला आलेले जे प्रश्न आहेत ते आपण बघत आहोत. त्यामध्ये आपलं हे एकोणाविसावं व्यक्तिमत्व आहे जे आपण विनोबा भावे बघणार आहोत. दुसरी गोष्ट, हे जरी मेन्सला प्रश्न आलेले आहेत तरी हे बाकीच्या एक्झामला महत्त्वाचे आहे की नाही, तर शंभर टक्के हे सगळ्या एक्झामसाठी महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही सिरीज फक्त मुख्य परीक्षेसाठी नाही, ही सगळ्यांसाठी सिरीज असणार आहे. इवन सरळसेवा सरळ सेवेच्या ज्या एक्झाम असतात त्याच्यासाठी पण ही महत्त्वाची सिरीज आहे. राज्यसेवेसाठी पण आहे, प्रीसाठी पण आहे, यू पी एस सीसाठी पण आहे. ठीक आहे. बघा, विनोबा भावे विनोबा भावे यांनी एकोणावीसशे तीस ते एकतीस दरम्यान त्यांचा त्यांच्या तुरुंगवासात डॅश डॅश या ग्रंथाची रचना केली. ठीक आहे. तर कोणत्या? गीताई या ग्रंथाची त्यांनी रचना केली. बघा पुढे आपण आता स्पष्टीकर स्पष्टीकरण बघू किंवा त्यांचा जीवनकाल काय होता ते बघूया. नाव काय त्यांचं? भावे विनोबा. आणि त्यांचा जन्मकाल काय, तर म्हणजे जीवनकाल काय, अकरा सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव ते पंधरा नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशी. तर बघा, अठराशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे ब्याऐंशी. ठीक आहे, म्हणजे अठराशे पंच्याण्णवला त्यांचा जन्म झाला आहे, एकोणावीसशे ब्याऐंशीला त्यांचं निधन झालं आहे. तर जसं आपण नेहमी बघत असतो, अठराशे पंच्याण्णवचं काही सिग्निफिकन्स आहे का, तर अठराशे पंच्याण्णवला कोणत्या समाजसुधारकांचं निधन झालं आहे, ते आहे गोपाळ गणेश आगरकर, जे आपण याच्या पुढच्याच व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. ठीक आहे, तर त्यांचं काय अठराशे पंच्याण्णव या साली त्यांचं निधन झालेलं आहे. जस्ट एक तुम्हाला सवय लावते सगळ्या गोष्टी कोरिलेट करण्यासाठी. तसंच पंधरा नोव्हेंबरला एका राज्याची निर्मिती झाली. बघा, एक नंतर नऊ आणि पंधरा अशा त्या तारखा आहेत आणि दोन हजार दोन हजारच I think हं अशा त्या. तर बघा, पंधरा नोव्हेंबरचं काय सिग्निफिकन्स आहे बरं, तर पंधरा नोव्हेंबरला एका राज्याची निर्मिती झाली आहे. छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड असे एकाच वर्षी म्हणजे दोन हजार साली या तीन राज्यांची निर्मिती एकाच महिन्यात झालेली आहे. कशा पद्धतीने, तर पंधरा नोव्हेंबरला झालेली झारखंडची. ट्रिक त्याच्यासाठी काय आहे सांगू का? छ उन झा, इथे इथे लिहिते छ उन झा. ठीक आहे, छ उन झा म्हणजे छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड. छ छत्तीसगडची एक नोव्हेंबरला, उत्तराखंडची नऊ नोव्हेंबरला आणि झारखंडची पंधरा नोव्हेंबरला निर्मिती झाली आहे आणि दोन हजार हे वर्ष आहे. ठीक आहे, छ उन झा एक, नऊ आणि पंधरा नोव्हेंबर दोन हजार. तर अशा गोष्टी आपल्याला कोरिलेट करता आल्या पाहिजे. ठीक आहे, पुढे बघा, थोर गांधीवादी आचार्य व भूदान चळवळीचे ते प्रवर्तक. कोकणातील रायगड जिल्ह्यातील पेन गागोदे या गावी विनोबा तथा विनायक नरहरी भावे यांचा जन्म झाला. कुठे? रायगड जिल्ह्यातील पेन गागोदे या गावी. ठीक आहे. त्यांचे वडील नरहरी शंभूराव भावे व आई रुक्मिणीबाई. विनोबांचे माध्यमिक आणि उच्च शिक्षण बडोदे येथेच झाले. एकोणीसशे सोळा साली महाविद्यालयीन इंटरची परीक्षा देण्यासाठी ते मुंबईस जाण्यास निघाले, परंतु वाटेतच सुरतेस उतरून आईवडिलांना न कळवताच वाराणसी येथे रवाना झाले. बघा, म्हणजे जायचं कशाला होतं? पेपर द्यायला. ठीक आहे. कुठे निघाले? मुंबईला जायला निघाले आणि वाटेत कोणालाच न सांगता कुठे गेले ते? सुरतेला उतरले आणि वाराणसीला निघून गेले. कळलं? पुढे बघा, त्यांना दोन गोष्टींचे आकर्षण होते. कोणत्या गोष्टींचे? एक हिमालयाचं आणि दुसरं बंगालचे सशस्त्र क्रांतिकारक. हं, या दोन गोष्टींचं त्यांना आकर्षण होतं. वाराणसी येथे हिंदू विश्वविद्यालयातील एका समारंभात महात्मा गांधींचे भाषण झाले. त्याचा त्यांच्यावर मनावर खोल परिणाम झाला. हिमालयातील अध्यात्म आणि बंगालमधील क्रांती यांच्या दोन्ही प्रेरणा महात्मा गांधींच्या उक्तीत आणि व्यक्तिमत्वात त्यांना आढळल्या. बघा पुढे, महात्मा गांधींची कोचरब आश्रमात सात जून एकोणीसशे सोळा रोजी भेट घेतली आणि तेथेच सत्याग्रहात ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा करून जीवन साधना सुरू केली. बघा, ब्रह्मचर्याची त्यांचा जन्म कधी झाला आहे? अठराशे पंच्याण्णवला. ठीक आहे. ते त्यांच्यावर दोन गोष्टी म्हणजे दोन गोष्टींचं त्यांना आकर्षण होतं. कोणत्या दोन गोष्टी? तर तर त्या दोन गोष्टी कोणत्या? एक हिमालय आणि दुसरं बंगालचे सशस्त्र क्रांतिकारक. आणि ह्या दोन्ही गोष्टी त्यांना कशात दिसल्या? तर तर ह्या दोन्ही गोष्टी त्यांना महात्मा गांधींच्या उक्तीत आणि व्यक्तिमत्वात त्या दोन्ही गोष्टी आढळल्या. ठीक आहे. नंतर ते इंटरची परीक्षा द्यायला त्यांना कुठं जायचं होतं? मुंबईला जायचं होतं. पण ते कोणालाच न सांगता कुठे निघून गेले? सूर म्हणजे सुरतला उतरले आणि तिथून पुढे वाराणसीला निघून गेले. ठीक आहे. हे वर्ष कोणतं होतं? एकोणावीसशे सोळा. नीट लक्षात ठेवा बरं का. एकोणावीसशे सोळाला ते तिकडे उतरले आणि कुठे गेले मग? मग कोचरब आश्रमात गेले आणि तिथे काय केलं? ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घेतली त्यांनी. हां, आणि तिथून त्यांची जीवनसाधना सुरू झाली. राहिले लक्षात की कोणत्या आश्रमात? तर कोचरब या आश्रमात. नंतर बघा, ऑक्टोबर एकोणीसशे सोळा रोजी महात्मा गांधींची एक वर्षाची रजा घेऊन ते वाई येथे प्राज्ञ पाठशाळेत वेदांताच्या अध्ययनाकरता उपस्थित झाले. ठीक आहे. बघा, बरोबर, एक वर्षाची रजा घेऊन ते वाई येथे प्राज्ञ पाठशाळेत वेदांताच्या अध्ययनाकरता उपस्थित झाले. आता एक वर्षाची रजा घेतली, बघा तुम्हाला पुढे कळेल की ते पुन्हा कसे गांधीजींकडेच येतात. हं, आणि पुढे मग तिथून कुठे जाता आपल्याला ते बघायचं आहे.
तर गोष्टी स्वरूपात लक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा, ब्रह्मविद्येची साधना त्यांचा जीवनोद्देश होता. हां, वाई येथील प्राज्ञ पाठशाळा मंडळाचे संस्थापक व मुख्याध्यापक स्वामी केवलानंद सरस्वती, पूर्वीचं नाव काय? पूर्वीचे पूर्वाश्रमीचे नारायण शास्त्री मराठे यांच्यापाशी विनोबांनी उपनिषदे, ब्रह्मसूत्र, शांकर भाष्य, पातंजल योगसूत्रे इत्यादी विषयाचे अध्ययन केले. ठीक आहे. स्वामी केवलानंद सरस्वती पूर्वाश्रमीचे कोण? नारायण शास्त्री मराठे. माहुली येथील स्वामी कृष्णानंद यांच्या आश्रमातील काही प्रौढ विद्यार्थी शिवनामे, विका सहस्रबुद्धे इत्यादी मंडळी त्यांच्याबरोबर कोण होती? सहा अध्यायी होती. ठीक आहे. दिनकर शास्त्री कानडे, महादेव शास्त्री दिवेकर हे प्राज्ञ पाठशाळेची व्यवस्थापनाची व अन्य प्रकारची कामे पाहत होते. ठीक आहे. आता दिनकर शास्त्री कानडे हे सेनापती बापट, स्वातंत्र्यवीर सावरकर, योगी अरविंद घोष इत्यादी सशस्त्र क्रांतिकारकांच्या मार्गाने चालणाऱ्या गुप्त कटाचे एक सदस्य होते. बघा, दिनकर शास्त्री कानडे सदस्य होते कोणत्या? एका सशस्त्र क्रांतिकारक मार्गाने चालणाऱ्या गुप्त कटाचे ते एक सदस्य होते. ठीक आहे. पुढे बघा, एकोणीसशे सतरा साली हिवाळ्यात वाई येथे प्लेगची साथ उद्भवली. बघा, एकोणीसशे सोळाला, ऑक्टोबर एकोणीसशे सोळा, ठीक आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर जेव्हा वर्ष संपत आलं होतं तेव्हा त्यांनी रजा घेतली होती महात्मा गांधींकडून एक वर्षासाठी. ठीक आहे. आता एकोणीसशे सतरा सुरू झालं. एकोणीसशे सतराला काय झालं? हिवाळ्यात वाई येथे प्लेगची साथ उद्भवली. कृष्णेच्या दक्षिण तीरावर राहुट्या व पर्णशाली उभारून येथे प्राज्ञ पाठशाळेचे विद्यार्थी व शिक्षक जवळजवळ चार महिने राहिले. आपण कोणकोणत्या ग्रंथाचे व विषयांचे अध्ययन केले याचा सविस्तर वृत्तांत त्यांनी महात्मा गांधींना कळवला. महात्मा गांधी हे वृत्तांतपत्र वाचून अत्यंत विस्मित झाले. त्या पत्राच्या उत्तरात महात्मा गांधींनी अखेर म्हटले, ए गोरख, तूने मच्छिंद्र को भी जीत लिया. ठीक आहे. आता समजा विचारलं हे, हे कोणी कोणाला उद्देशून म्हटले किंवा आचार्य विनोबा भावेंना हे कोणी उद्देशून म्हटले, तर ह्या गोष्टी माहिती पाहिजे. काय म्हटले? ए गोरख, तूने मच्छिंदर को भी जीत लिया है. विनोबा वाईहून परत अहमदाबादला फेब्रुवारी एकोणीसशे अठरामध्ये परतले. बरोबर एक वर्ष केलं त्यांनी कंप्लीट. ठीक आहे. आता लक्षात ठेवा, जन्म काय सांगितलं मी तुम्हाला त्यांचा, अठराशे पंच्याण्णव, म्हणजे तेव्हा कोण वारलेले होते, कोणते <clears throat> महान समाजसुधारकांचं निधन झालं त्या वर्षी, गोपाळ गणेश आगरकर यांचं. हां, मग नंतर पुढे काय, एकोणावीसशे सोळा त्यांना कुठे जायचं होतं, इंटरची परीक्षा द्यायला मुंबईला, पण ते कुठे गेले, इन सुरतेस उतरून वाराणसीला ते रवाना झाले. ठीक आहे.
नंतर कोचरब आश्रमात एकोणावीसशे सोळाला त्यांनी गांधीजींची भेट घेतली, तिथेच ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घेतली. विचारलं ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा कोणत्या आश्रमात घेतली, तर कोचरब आश्रमात. ऑक्टोबर एकोणावीसशे सोळामध्ये त्यांनी एक वर्षाची रजा घेतली आणि कुठे गेले, वाई प्राज्ञ पाठशाळेत वेदांताच्या वेदांताच्या अध्ययनाकरता. ठीक आहे, आता तिथे पण राहिले ते. त्याच्यानंतर एकोणावीसशे सतराला हिवाळ्यात वाई येथे प्लेगची साथ झाली. ठीक आहे, तिथे पण काम केलं. पुढे बघा, आणि महात्मा गांधींनी मग त्यांना काय बोलले की ए गोरख तूने मच्छिंदर को भी जीत लिया है. झालं इथपर्यंत. आता बघा विनो आपण आता कुठपर्यंत आलो, विनोबा वाईहून परत अहमदाबादला फेब्रुवारी एकोणावीसशे अठरामध्ये आले आले ठीक आहे. एकोणावीसशे एकवीस साली गांधींचे भक्त शेठ जमनालाल बजाज यांनी साबरमतीच्या सत्याग्रह आश्रमाची शाखा वर्ध्याला काढली. ठीक आहे, बघा आता एक आता इथून पुढे बघा हां, एकोणावीसशे एकवीस साली काय गांधींचे भक्त होते शेठ जमनालाल बजाज यांनी साबरमतीच्या सत्याग्रह आश्रमाची शाखा कुठं काढली, वर्ध्याला काढली. त्या शाखेचे संचालक म्हणून महात्मा गांधींनी गांधींनी विनोबांची रवानगी वर्ध्याला केली. ठीक आहे, मी तुम्हाला हे सांगितलं होतं ना की पुढे ते कुठे जाता कसे जाता हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, मग गांधींनी विनोबांची रवानगी कुठे केली, वर्ध्याला केली. आठ एप्रिल एकोणावीसशे एकवीस रोजी विनोबा वर्ध्याला पोहोचले. आले वर्ध्याला, एवढं सगळं त्यांनी फिरले आणि कुठे आले मग शेवटी आता वर्ध्याला आले. आत्तापर्यंत सबंध आयुष्य म्हणजे एकोणावीसशे एक्कावन्न ते त्र्याहत्तर पर्यंतची भूदान यात्रा फक्त सोडायची त्याच्यातली, हं भूदान यात्रा सोडल्यास या वर्ध्याच्या आश्रमातच राहून विनोबांनी तपश्चर्या करीत जीवन घालविले. हा वर्ध्याचा आश्रम क्रमाने मगनवाडी, बजाजवाडी, महिलाश्रम, सेवाग्राम, पवनार या ठिकाणी फिरत राहिला. ही सर्व ठिकाणे वर्ध्याच्या आठ किलोमीटर परिसरातच आहे. ठीक आहे, दिवसातले सात आठ तास सूत कातणे, विणणे, शेतकाम यामध्ये त्यांनी घालविले. एकोणावीसशे बत्तीस सालच्या सविनय कायदेभंगाच्या सॉरी एकोणावीसशे बत्तीस सालच्या सविनय कायदेभंगाच्या सामूहिक आंदोलनात सामूहिक आंदोलनात विनोबांनी भाग घेतला. हां, एकोणावीसशे बत्तीसच्या सविनय कायदेभंगाच्या सामूहिक आंदोलनात विनोबांनी भाग घेतला. महत्त्वाचं आहे पुढचं पण नीट ऐका. त्यांनी धुळे कारागृहामध्ये शिक्षा भोगली. सुप्रति सुप्रसिद्ध गीता प्रवचने या कारागृहात त्यांनी लिहिली. ठीक आहे, शंभरपेक्षा अधिक सत्याग्रही कैदी आणि इतर गुन्ह्यास्तव शिक्षा झालेले कैदी या प्रवचनांच्या रविवारच्या सभेत उपस्थित असत. त्यामध्ये शेठ जमनालाल बजाज, गुलजारीलाल नंदा, अण्णासाहेब दस्ताने, साने गुरुजी इत्यादी मंडळी उपस्थित असत. एकोणावीसशे चाळीस साली महात्मा गांधींनी स्वराज्याकरता वैयक्तिक सत्याग्रहाचे आंदोलन सुरू केले. आता हे महत्त्वाचं आहे, ठीक आहे. एकोणावीसशे चाळीस साली महात्मा गांधींनी वैयक्तिक सत्याग्रहाचे आंदोलन केले. त्यात पहिले सत्याग्रही म्हणून विनोबांची निवड केली. जवाहरलाल नेहरू हे दुसरे सत निवडले. ठीक आहे, महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, वीस ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस रोजी स्वसंपादित हरिजन साप्ताहिकात गांधींनी आपल्या या शिष्याची ओळख करून दिली. वैयक्तिक सत्याग्रहानंतर सात मार्च एकोणीसशे एक एकावन्नपर्यंत पवनार येथील परमधाम आश्रमातच विनोबांनी शारीरिक आणि मानसिक तपश्चर्येत जीवन व्यतीत केले. महत्त्वाचं आहे, वैयक्तिक सत्याग्रह झाला, त्यानंतर एकोणावीसशे एकावन्नपर्यंत पवनार येथे कोणता आश्रम, पवनधाम आश्रमातच विनोबांनी शारीरिक आणि मानसिक तपश्चर्येत जीवन व्यतीत केलं. आता तिसरा आश्रम आहे हा, बघा त्यांच्याशी रिलेटेड पहिला आश्रम कोणता होता, कोचरब आश्रम. मी त्याला एक आकडा लिहिते, जिथे त्यांनी ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घेतली, इथे दाखवलंय तुम्हाला एक आकडा. त्याच्यानंतर बघा मग ते कुठे, त्यांना कुठे पाठवलं तर सेवाग्राम, थांबा हां, तर साबरमतीच्या सत्याग्रह आश्रमाची शाखा वर्ध्याला जी काढली होती तिथे त्यांची संचालक म्हणून नेमणूक केली आणि ते वर्ध्याला पोहोचले. तिथे मी दुसरा आकडा देते. ठीक आहे, ह्या आश्रमा ह्या आश्रमांशी ते कसे संबंधित होते हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तिसरा आश्रम कुठे आता, तिसरा आश्रम त्यांच्याशी रिलेटेड तर <clears throat> बघा पवनार येथील परमधाम आश्रम. विनोबांनी शारीरिक आणि मानसिक तपश्चर्येत जीवन व्यतीत केले. पुढे बघा, एकोणीसशे छत्तीस पासून महात्मा गांधी साबरमतीचा आश्रम सोडून सेवाग्रामला म्हणजे पवनाजवळच येऊन राहिले. हां, एकोणीसशे छत्तीस पासून महात्मा गांधींनी काय केलं, साबरमतीचे आश्रम सोडून सेवाग्राम म्हणजे पवनारजवळच येऊन राहिले. त्यामुळे गांधी आणि विनोबा यांचा चिरकाल संवाद चालू राहिला. गांधींच्या देहांतानंतर सर्व सेवा संघ आणि सर्वोदय समाज या संस्थांची स्थापना केली. हे नीट लक्षात ठेवा. गांधींच्या देहांतानंतर सर्व सेवा संघ आणि सर्वोदय समाज संस्थांची स्थापना केली. मार्च एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये विनोबा दिल्ली येथे जवाहरलाल नेहरू यांच्या विनंतीवरून गेले. ठीक आहे, आता कुठे गेले बघा, दिल्लीला गेले ते. त्यानंतर पंडित नेहरूंच्या निमंत्रणावरून पंचवार्षिक योजनांसंबंध संबंधी विचारविनिमय करण्याकरता विनोबा पायीच दिल्लीकडे निघाले. बारा सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी दिल्लीला पोहोचले. त्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार, ओडिसा, आंध्र, तामिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्र इत्यादी राज्यांमधून सुमारे साडेतेरा वर्षे पदयात्रा करून सेवाग्रामला विनोबा पोहोचले. ठीक आहे, राहील लक्षात. आपण कसं एकोणीसशे सोळा, मग त्यांचं सतरा, मग एकोणीसशे एकवीस, मग एकोणीसशे चाळीसला वैयक्तिक सत्याग्रह, मग एकोणावीसशे एक्कावन्नला एकोणावीसशे एक्कावन्न परमधाम आश्रम. त्याच्यानंतर कुठे ते बारा सप्टेंबर एकोणावीसशे एक्कावन्न रोजी ते दिल्लीला पोहोचले आणि साडेतेरा वर्ष पदयात्रा त्यांनी जी केली एवढं आपण बघितलं. आता बघा, सब भूमी गोपाल की असा भारतभर घुमणारा नारा देत ही शांतिमय क्रांती सुरू केली. हं, हे लक्षात ठेवा, सब भूमी गोपाल की. ठीक आहे. आणि हे पण लक्षात ठेवा की गांधीजींनी त्यांच्याबद्दल काय वक्तव्य केलं होतं, एक गोरख तूने मच्छिंदर को भी जीत लिया है. ठीक आहे, अशा गोष्टी लक्षात ठेवा. पुढे बघा, पवनार येथे चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तर रोजी मोठ्या प्रमाणात विनोबांचा अमृत महोत्सव झाला. ठीक आहे, पुढे बघा कुठे झाला, पवनार या ठिकाणी. कधी झाला, चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तर रोजी मोठ्या प्रमाणात विनोबांचा अमृत महोत्सव झाला. आठ ऑगस्ट एकोणीसशे बहात्तरमध्ये गीत प्रतिष्ठानची स्थापना. याच्या आधी महात्मा गांधींचं देहांतानंतर त्यांनी से सर्व सेवा संघ आणि सर्वोदय समाज स्थापन केला. आता बघा, आता काय एकोणावीसशे बहात्तर गीत प्रतिष्ठानची स्थापना केली. बावीस एप्रिल एकोणावीसशे एकोणऐंशी रोजी त्यांनी गोहत्या बंदीसाठी उपोषण सुरू केलं आणि सव्वीस एप्रिलला उपोषण समाप्त केलं. ठीक आहे, <clears throat> बावीस एप्रिलला स्टार्ट केलं, सव्वीस एप्रिलला समाप्त केलं आणि वर्ष काय होतं नाईन्टीन सेवन्टी नाईन. ठीक आहे, समाप्त केलं त्यांनी कारण लोकसभेत इंदिराजींनी हा विषय समवर्ती सूचीतून घेण्याचे समवर्ती सूचीत घेण्याचे आश्वासन दिले. ठीक आहे, आता बघा, आता संपतच आले आपले लेक्चर. काय लिहिलंय बघा, त्यांची विशेष महत्त्वाची पुस्तके पुढीलप्रमाणे. मराठी बघा, मधुकर, गीताई, गीता प्रवचन, ईशावास्य वृत्ती, स्वराज्यशास्त्र आणि सर्वोदय विचार, लोकनागरी लिपी, गांधी तत्वज्ञान, सर्वोदयाची विविध घोषणा, ज्ञानदेव चिंतनिका, भागवत धर्म मीमांसा, स्थितप्रज्ञ दर्शन, भूदान यज्ञ, समग्र दर्शन, स्त्री शक्ती दीक्षा इत्यादी. ठीक आहे, आता हिंदीमधले बघा त्यांच्या हिंदीमधले जप्पूजी, विनोबा के विचार तीन भागात, जीवन और शिक्षण, शिक्षण विचार, भूदान गंगा आठ भागात, ग्रामदान, भूदान यज्ञ, सर्वोदय विचार आणि स्वराज्यशास्त्र, सर्वोदय की ओर, भाषा का प्रश्न, गांव गांव में स्वराज्य, संयम और संतती, प्रेमपूर्ती, ईसा, विनोबा चिंतन हे अठ्ठेचाळीस भागात, तीसरी शक्ती, नामघोषा नवनीत संपादित, बापू के चरणों में, कुराण सार इत्यादी. आणि संस्कृतमध्ये ऋग्वेद सार संकलन, साम्यसूत्रे, वेदांत सुधा संकलन इत्यादी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.